मागील आठवड्यात Palghar च्या जव्हार मोखाड्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने दमदार हजेरी लावली. यात हजारो घरांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. याच वादळी वाऱ्यात जव्हारमधील नांदगाव ग्रामपंचायतीमधील राजेवाडी येथील देवराम लक्ष्मण वळवी यांनी वर्षभरापूर्वी बांधलेलं घर देखील जमीनदोस्त झालं. हे घर तर कोलमडलंच, मात्र सोबतच त्यांचं स्वप्नही. कोलमडून पडलेलं घर पुन्हा उभं कसं करायचं या विवंचनेनं त्रस्त असलेल्या देवराव यांनी आपल्या जुन्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. वादळी वाऱ्याच्या तडाख्याने घर पडलं असून शासनाने पंचनामे करून मदत द्यावी यासाठी वळवी यांनी मागील काही दिवस तालुक्यातील कार्यालयांना फेऱ्या मारल्या. मात्र सर्व अधिकारी आणि कर्मचारी निवडणुकीच्या कामात व्यस्त होते. सगळे अधिकारी व्यस्त असल्याने त्यांना कोणाची भेट घेता आली नाही. शेवटी या सगळ्याला कंटाळून त्यांनी आत्महत्या केली आहे. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आत्महत्येपूर्वी देवराव यांनी आपल्या पत्नीला आणि मुलाला आपण या सगळ्या त्रासाला कंटाळलो असल्याचं सांगितलं होतं. यावत विक्रमगड विधानसभेचे आमदार सुनील भुसारा यांनी देवराम यांच्या कुटुंबाची भेट घेत सांत्वन केलं. तसेच जिल्ह्यातील अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसानग्रस्तांना नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे.